गणनायकं गजमुखं मोरे.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, आजची ब्लॉगची सुरुवात ही मीच केलेली आहे. घड्याळात वाजलेले आहेत 9:15 आणि आज आहे महाशिवरात्री. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी आज खिचडी वडे, आज कसं एकादशी दुप्पट खाशी असतंच आणि खातात. तर मला पण सगळी कामं माझी पडलेली आहेत, पण म्हटलं चला व्हिडिओचा सुरुवात तरी करूया. कारण सगळ्यात पहिले तर आज मी सकाळी, आम्ही दरवेळेस ना आमच्या गावची आज यात्रा आहे. हो, एक थांबा एक मिनटं, मी कॅमेरा पुसते. तर दरवेळेस 2-4 दिवस आधी मी तुम्हाला ना ही देत असते, म्हणजे आमंत्रण देत असते की या आमच्या गावची यात्रा आहे, आज आमच्या गावची यात्रा असते. तर आमच्या गाव तारकेश्वराचं खूप मोठं मंदिर आहे, तर तिथली मोठीच्या मोठी यात्रा असते. दरवर्षी मी शेअर करते. आणि आज माझ्या म्हणजे मी जे यूट्यूब चॅनल चालू केलं ना त्याला आज 3 वर्ष कंप्लीट झाली. तर हे 3 वर्ष कसे गेले, कुठं गेले, मला यूट्यूबचे व्हिडिओ करता करता खरंच समजलेले. आणि थोडीशी मी इमोशनल झालेली, कारण मला तेजसची आठवण आली. कारण काय होतं, सगळी आमच्या घरातली सगळ्या पोरांना एन्जॉय करायला मिळतं, पण तेजस मात्र नसतो कधीच, कारण त्याला आणताही येत नाही, सुट्ट्या पण देत नाहीत आणि तसं सोडतच नाहीत त्याच्यामुळे. तर त्याची दरवर्षी, आणि एकतर आमच्या गावाला 2 मोठ्या यात्रा असतात आणि त्या खूप छान असतात, पण चला तेजसला मिळत नाहीत, म्हणून मला थोडंसं आता त्याची आठवण आलेली आणि वाईट वाटलेलं. पोरांना सगळ्या शाळेला सुट्टी आहे, तर पोरं आम्ही देवळातनं जाऊन येतोपर्यंत त्यांना म्हटलं घरी बसा, मग आम्ही आल्यावर तुम्ही जावा. तर आमच्या पोरं म्हणजे आदिती, अनुष्का, जावेची दोन, ते सगळे मिळून ना स्वतः स्वतः आवरलं केलं ना आता गेले. तर आम्ही राहतो ह्या टोकाला आणि आमचं जे यात्रा असते ना मंदिरातली ती असते त्या टोकाला. तर ती संध्याकाळी लग्न लागतात 7ला, 6-7ला लागतात, म्हणजे 6-6:30 पासून त्यांचं सुरूच असतं ते. आणि यात्रा पूर्ण भरलेली असते. यात्रा तर तुम्हाला आज मी दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी घरातलं म्हटलं चला आवरून घेऊया. माझे बाहेरच्या एकदा म्हणजे मंदिरात जाऊन आलं की कसं टेन्शन नसतं. मग आता घरातली देवपूजा सगळं, आणि त्यात मला म्हणजे कालपर्यंत काय करायचं नव्हतं, आज करायला सुरुवात करायची होती, त्याच्यामुळे मला क्लिनिंगच्याच भरपूर काम आहेत. तर म्हटलं चला तेही उरकून घेऊया. आणि तेच सांगत होते की सगळ्यांनी आमच्या यात्रेला या. आता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर यात्रा झालेली आहे, पण काय ह्या यात्रेला कुणाला बोलवून म्हणजे जेवण नाही करतायत, काय खाता पिता काय यात्रेत फिरवलं तर, कारण सगळ्यांचे उपवास असतात. आमच्या तर आज सगळ्या टोटल बारकी पोरं सुद्धा उपवास करतात.
सगळीजण. आणि इथं देवळात खिचडी विचडी इतकं छान असतं ना, देवळातली मंदिरातली खिचडी तर विचारूच नका, इतकी छान टेस्टी लागते ना. तर एक एक द्रोणमध्ये देतात. तर पोरं तर काय आमची तिथंच आहे, ती तिथं फुल आता तिथं खिचडी खाणार की परत दिवसभर नाही खाणार, कारण तिथं लाडू मिळतो, केळी मिळते आणि खूप छान यात्रा असते. आमच्या गावातलं जे तारकेश्वर म्हणजे महादेवाचंच ते, तारकेश्वर म्हणजे महादेवच, तर त्यांचं मंदिर आहे ना, तर ते खूप छान आहे. दुपारी रथ येतो, सगळं येतं. बऱ्याच ताई जुन्या ज्या आहेत त्यांना मी 3 वेळा तरी त्यांची यात्रा बघितल्या, कारण ज्या पहिल्या वर्षी मी व्हिडिओ टाकला तो सगळ्यात पहिला ना गावच्या यात्रेचाच टाकलेला होता. हां, तर तो गावच्या यात्रेचाच मी टाकलेला होता. मग ज्या पहिल्यापासूनच्या जुन्या ताई आहेत त्यांना माहीत आहे. तर माझ्या म्हणजे चॅनेलला आज 3 वर्ष कंप्लीट झाले. चला छोटंसं आहे पण ठीक आहे, सक्सेस आहे ते चॅनेल, चांगलं चाललेलं आहे आता तरी. बरं असू दे. त्याच्यानंतर काय आणखीन, चला मग आता पुढचं मी तुम्हाला शेअर करते. आणि साडी बघा, ही साडी ना मी मिशोवरनं मागवलेली. खरं सांगते ह्या साडीची गंमत ना सगळ्यांना खूप साडी, ब्लाऊज पण असा शिवलेला आहे, पोफ इथं थोडासा पोफ काढलेला आहे. आणि साधी सिंपल आणि प्युअर कॉटनची आहे ना तसली साडी आहे, एकदम प्युअर कॉटन. हे बघा अशी एकदम व्हाईट आहे. तर ही साडी मी नवरात्रात मिशोवरनंच 300 का 325 रुपयाला मागवलेली. सेम साडी, हीच साडी आता ऑनलाईन म्हणजे ती जरा कटवर्कमध्ये जरा वेगळी मिळते, पण ना हीच साडी ॲमेझॉनवरती 1100 रुपयाला हीच साडी आहे, हीच कंपनी हीच. आणि मी तेव्हा मिशोवरनं एवढी स्वस्त घेतलेली श्रावणात, पण त्याचा ब्लाऊज शिवलेला नव्हता, पण आता ब्लाऊज पण हा शिवून आणला आणि आता छान अशी साडी दिसते. मग आज म्हटलं चला आज व्हाईट नेसावं, जपून जरा कामं केली पाहिजे. कामं करताना तर खराब होत नाही, पण फक्त घरात देवपूजा करताना हळदी कुंकवाची बोटं लावतात, तिथं आता थोडंसं हे केलं पाहिजे. तर चला असं मग आजचं रुटीन दाखवीन, नाही तर डायरेक्ट आता तुम्हाला मी यात्राच दाखवीन, माझी कामं कशाला दाखवू. देवळातल्या ह्याला सगळं अभिषेक वगैरे घालून आले मी, म्हणजे दूध पाणी सगळं जे आपलं असतं ती पूजा पिंडीची करून आले महादेवाच्या. आणि आता घरात पण आपल्या पिंड आहे देवाऱ्यात, ती सुद्धा करायची आहे. गजरेवाला जाताना भेटला, यात्रा म्हणले की गजरा आलं तर गजरेवाला येईल आता, गजरे पण घ्यायचे आहेत. आणि चला मी भरभर भरभर पोरं नाहीत तर कामावरून घेते, कारण आता जरा थोडंसं काल मी सगळं क्लिनिंग केलं, सगळं धुतलं पुसलं, व्हिडिओ काय केला नाही, पण तुम्हाला आता इथून पुढं मग आमची यात्रा दाखवते. छोटीशी छोटीशी नाही, छान असते, मस्त असते गावची यात्रा, ती छानच असतात. चला तर मग आता पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा, यात्रेचा वगैरे मी तुम्हाला शेअर करेन. चला तर आता आले सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा करायला, म्हणजे रोजची देवपूजा. मंदिरात तर जाऊन आले, मंदिरात अभिषेक वगैरे काही घालता येत नाही, कारण सकाळीच पूजा वगैरे त्यांची मांडून लवकर झालेली असते देवळात, त्याच्यामुळे मग नुसतं व्हायला भेटतं. नंदी बाहेर असतो, बाहेर छोटी पिंड आहे तिथं मग अभिषेक घालायचा, तिथं अभिषेक घालून आले, सगळं झालं. आणि आता म्हटलं घरातली देवपूजा करावी, नाही म्हटलं तर बरंच टायमिंग झालेलं, तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी शेअर केल्या. तर अशा पद्धतीने बघा सगळी घरातली देवपूजा केली. आणि आज मला सगळंच देवाऱ्यातलं काढायचं होतं, गोमित्र शिंपडायचं होतं, बराच वेळ आज माझा गेला, तरी मी बऱ्यापैकी क्लिनिंग किंवा घरातली जी स्वच्छता होती ती काल मी बरीच केलेली. बरंच माझं काल धुणं वगैरे सगळं म्हणजे बेडशीट, उशी कवर किंवा अंथरुणं हे ते खूप काम माझं झालेलं काल. व्हिडिओ काय मी शूट तो केला नव्हता कारण मला गडबड होती म्हणून. आणि म्हटलं चला तर सगळे देवाऱ्यातले देव केले, म्हणजे काढून स्वच्छ देवारा वगैरे पुसला, तो सुकतोय म्हणून सगळ्या ज्या तस्विरी आहेत ना त्या केल्या. कारण ही आहे 12 ज्योतिर्लिंगाचं हे सगळे हे आहेत म्हणजे त्या पिंडी आहेत ना त्यांचं फोटो आहे तो. 12 ज्योतिर्लिंगचा हा फोटो आहे. त्याच्या शेजारी आमचा जो कुलस्वामी आहे मच्छिंद्रनाथ त्याचा फोटो आहे. आणि ते सुद्धा म्हणजे एक हेच आहे, महादेवाचंच अवतार आहे कुलस्वामी म्हणजे आमचा. तर त्याच्यामुळे तोही फोटो काढला, त्यालाही सगळं वाहिलं. आणि बेलपत्रसुद्धा भरपूर भरपूर नव्हतं, आज थोडंच होतं, कारण आमच्याच दारात आमचंच झाड आहे बेलपत्र, तर ते सगळ्यांनी नेऊन नेऊन पण संपलेलं होतं. आणि नंतर ते झाड मागच्या महिन्यात तोडलेलं पण होतं, म्हणून थोडंफार त्याला फुटलेलं, तर ते पण सगळ्या लोकांनी येऊन नेलं. मग काय मिळेल तेवढं बेलपत्र आणलं, फुलं वगैरे असतात आमच्यात, खाऊच्या पानांचा वेल आहे, सगळं आहे आमच्या घरात, त्याच्यामुळे थोडंसं फक्त तोडून आणावं लागतं एवढंच. तर घरातले सगळे पहिले देव वगैरे धुवून ना, जे बाकीचे देवाऱ्यातले होते, घरातले नाही देवाऱ्यातले, ते सगळे देवाऱ्यात ठेवून टाकले. आणि आता जी काही पिंड आहे ना माझ्याकडे ही, तरी अशी पिंड नेहमी आपल्या देवाऱ्यात असावी असं म्हणतात, नाग गुंडाळलेला नसावा अशी असावी. तर माझ्याकडे ही पिंड आहे, मला वाटतं मी ही जेजुरीतनं घेतलेली आहे, एकदम भरीव जाडजूड आहे आणि तेवढीच बरी पडते, म्हणजे आपलं श्रावणात अभिषेक हे घालायला. मोठी पण आहे, चांगली अंगठे एवढी आहे आणि मजबूत आहे, अशी भरीव एकदम हातात घेतली तर जड लागते. तर आज जी काही म्हणजे पिंड आहे ती अशी पुढंच ठेवली छोट्या पाटावरती, कारण म्हटलं आता अभिषेक वगैरे घातलाय तर त्याच्यावरती मला बेलपत्र, पांढरी फुलं, तीळ, तांदूळ बरंच आज काय काय वाहतात. आणि ना आज बेलपत्र वाहत, सॉरी आज नव्हे, नेहमीच बेलपत्र वाहताना नेहमी उलटं व्हायचं असतं, असं सरळ व्हायचं नसतं, म्हणजे पिंडीवर ठेवताना उलटं. तर ती पिंड एवढी छोटी, ती बेलपत्र पण इतके हलके फुलके पातळ पानं होती, तर ते बसतच नव्हतं, तिथं माझा बराच वेळ गेला. तर आज असं आजची देवपूजा तुमच्याशी मी बरीच शेअर केलेली आहे, कारण व्हिडिओ इथेच खूप मोठा झालेला आहे. देवाऱ्यातले देव सगळे स्वच्छ हे केले. आता स्वामींच्या फोटोला सुद्धा, स्वामीसुद्धा महादेवाचंच रूप किंवा ते सगळे देव जे आहेत ना, उगम जो सगळ्या देवांचा झालेला आहे तो महादेवाच्या ह्याच्यातूनच झालेला आहे. मेन हा म्हणजे शंकर महादेव ह्यांचंच ते सगळे स्थान आहेत. तर स्वामींनासुद्धा मी आज बेलपत्र फूल वगैरे वाहिलं आणि पूजा फोटोची करून घेतली. मी माझंसुद्धा आज असं आवरून ठेवलेलं होतं. आता तेलाचासुद्धा दिवा लावला आणि तुपाचा दिवासुद्धा म्हणजे महादेवांना लावला आणि त्यांनीच तुपाच्या दिव्याने आरती करावी. दर सोमवारी आपल्या देवाऱ्यात एक फुलवात, 2 कापूर जाळलेले खूप चांगले असतात, शुभ असतं. शक्यतो करून सोमवारचं ना अवश्य देवाऱ्यात तुपाची फुलवात लावावी. तर असं दिवा बत्ती फुलं सगळी झाली, धूप अगरबत्ती हे करून घेतलं, म्हणजे आवरून घेतलं. तोपर्यंत माझी पूजा होतोपर्यंत आदिती अनुष्का बघा देवळातच होत्या सकाळपासून. त्यांनी तिथं 2-4 वेळा खिचडी खाल्ली, केळी खाल्ली, खेळत बसलेली. कारण त्यांची सगळी आमची सगळी माणसं तिथं देवळातच असतात, त्यांचे आजोबा काका सगळे असतात, मग ते खेळत बसतात त्या मंदिरात. आणि आज काय शाळेला सुट्टीच, तर म्हणत माझी पूजा होतोपर्यंत त्या आल्याच, तोपर्यंत म्हटलं चला आरती करावी. तर इकडं गणपतीची आणि श्री शंकराची आरती जी असती ना ती करून घेतली. आणि इथं मी त्यांना विचारतेच काय काय देवळात केलं म्हणून सांगा, तर त्या सांगत होत्या मला की किती, मी विचारत होते की खिचडी तुम्ही कितींदा खाल्ली, तर अनुष्का म्हणली दूध होतं की, आणि असतंच आमच्या इकडं इतकी खिचडी असते, काय त्या खिचडीची चव सांगू, इतकी सुंदर असते. पुढं जाऊन तुम्हाला मी दाखवेनच. तर इकडं आता शंकराची सुद्धा आरती करून घेतली. बघा आजची देवपूजा आपल्या घरातली देव्हाऱ्यातली अशी होती. जसं की मी म्हटलं ना सगळे हे शंकराचेच रूप आहेत, त्याच्यामुळे कुठं ना कुठं ते शंकराची पिंड ही येतीच. म्हणून सगळीकडे जाईल तिकडं असं ना नदीवरती वगैरे बघा शंकराची पिंड ही असतेच. तर हे असं आजची पूजा. आणि ही बघा ही देवळातली खिचडी जी की मी सकाळी जेव्हा गेलते ना देवळात तेव्हा तिथून घेऊन आलेली. सकाळी 8 वाजच्या आधीच ती खिचडी सुरू होते, ते किती दुपारपर्यंत असते मला माहीत नाही. मग ती देवपूजा झाली की ती मंदिरातली मी खिचडी खाल्ली आणि नंतर मी दुपारी खिचडी करणारच नव्हते, कारण ना आदिती आणि शाबू भिजवलेला मी. आदिती अनुष्का इतकं फुल तिथनं खिचडी केळी खाऊन खेळून आलेल्या की त्या थकलेल्या. त्या म्हणल्या आम्ही दुपारी आता खिचडी नाही खाणार. म्हटलं बरं झालं, मग मी पण ती खाल्लेली. फळं होती घरात, किती काय काय होतं, तर नकोच म्हटलं मग खिचडी करायला. परत मिस्टरांचा फोन आला की मी दुपारी घरी येणार आहे, मला वडे कर म्हणून, कारण त्यांचा पण उपवास होता आणि सकाळी त्यांनी डबा नेलेला आणि असं काय असलं तर ते येत नाहीत, मग नको म्हणलेले. परत त्यांचा 11 वाजता 11:30 12ला फोन आला काहीतरी मी येणार आहे काहीतरी बनव. मग शाबू भिजवलेला होता. मग आदिती अनुष्काला म्हटलं तुम्ही वडा खाणार का, वडा करणार म्हटलं की शाबू वडा हो, लगेच सगळ्यांचं हो असतं. मग परत मी कुकर लावला, परत किचनमधलं सगळं आवरून घेतलं आणि सगळं आता उपवासाचं करते. तर शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घेते, बटाट्याचा कुकर लावला, ते शिजवले, साईडला ठेवले आणि शेंगदाण्याचं कूट मिरचीचं वाटण करून घेते आणि वड्याचं पीठ मळून घेते, म्हणजे आता बरं होईल. आणि आधी नाही म्हणतात आणि बघा असं काय खिचडी केली असती तर खरंच त्यांनी खाल्ली नसती, पण वडे केले म्हणून मग दोघींनी पण खाल्ले, मी पण खाल्ले परत, कारण मी पण म्हणलेलं आता नको खिचडी करायला, नाहीत मिस्टर येणार पोरी नको म्हणते तर शिल्लक राहणार. आणि उपवास कसा एकादस असते उद्या सोडायचा असतो, तर उद्या सोडायचा म्हणून म्हटलं संध्याकाळी मग ती होईल शाबू किंवा संध्याकाळी वडे करायला. तर कुठलं सगळा मला आत्ताच घाट घाटावा लागला, घालायला लागला. मग आता इकडे बघा बारीक जाडसर असं कूट करून घेतलं, भरपूर सारी मिरची घेतली आणि शिजलेला जो बटाटा आहे ना तो हातानेच असा मॅश करून घेतला. आणि भिजलेला साबुदाणा, वडे करायचे असेल तर ना साबुदाणा चांगला मऊ भिजवायचा, म्हणजे ते वडे असे फुलतात, छान होतात. आता इकडं मीठ टाकते, तर हे उपवासाचं मीठ असं मी बाजूलाच ठेवते, जे फक्त उपवासालाच वापरते. तर इकडे बघा हा साबुदाणा सकाळी भिजवलेला, तर तो चांगला भिजलाय, फुललाय पण चांगला, चिकट नाही असा लदगा नाही झाला, व्यवस्थित फुललाय. आणि अशा पद्धतीने फक्त मिक्स करायचं. वडं करणं सोपंच आहे, शाबू जरा कमी घालायचा आणि बटाटा जास्त घालायचा.
म्हणजे वडा फुगतो छान आणि खुसखुशीत होतो. आणि बघा जेव्हा असं पीठ मळू ना तर तळायला घ्यायच्या आधी सगळे वडे करून साईडला ठेवायचे आणि नंतर एकसारखे तळून घ्यायचे. तर इकडे माझं ते तोंड चालू आहे. मग शेंगदाणे खायची मला सवयच आहे, उपवास असला की भरपूर सारे शेंगदाणे खायचे. तर बटाट्याची भाजी पण म्हटलं करून घ्यावी. तर जे काही मळलेलं मिश्रण होतं ते म्हटलं मिक्स होतो, म्हणजे जरा मुरेपर्यंत साईडला ठेवलं वड्याचं. आणि इकडे बटाट्याची भाजी उपवासाची सिंपल, त्यात पण काय मिरची बारीक वाटलेली मिरची, शेंगदाण्याचं कूट, लिंबू असा पिळला, साखर घातली एक चमचाभर, मीठ घातलं, बटाटा शिजलेला झालं, एवढंच घातलं आणि छान अशी भाजी मस्त करून घेतली चटपटीत. कधी उपवासाच्या भाजीत ना तुम्ही साखर आणि लिंबू घाला, बघा त्या भाजीची टेस्ट अशी इतकी चटपटीत भाजी लागते ना, खाताना खरंच एक वेगळीच टेस्ट. तर भाजी साईडला आता झालीच, म्हणजे थोडीशी जर अशी वाफलू दे म्हणून साईडला ठेवली. आणि आता ते पण गॅस बंद करून टाकला. वडे करून घेते. जसं की म्हटलं कधीही वडे करताना ना तळत तळत वडे करत बसायचं नाही, आधी वडे असे बनवून घ्यायचे आणि मगच तळायला घ्यायचं, कारण ना नंतर वडा उडतो, आपलं लक्ष नसतं, आपण करण्यात गुंग असतो. तेलात टाकला की शाबू एखादा फुटतो, 100% फुटतो. तर बघा इकडे वडे करून तळून झाले आणि छान खुसखुशीत झाले. शाबू पण बघा वरती आलाय असा साईडून आणि तो फुललेला इतका छान लागतोय. आणि तेलकट बघू शकताय, बिलकुल सुद्धा वडे तेलकट झाले नव्हते. बटाट्याचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं, शाबूचं नाही ठेवायचं. आता बघा खाऊन पिऊन सगळं झालं. आता जवळजवळ 3:30-4चं टायमिंग झालं. ह्या टायमाला येतो आमच्या दारात रथ. आता तो पुढे जाऊन तुम्ही बघाल. आणि मग यात्रेत जाण्यासाठी मी आवरलं. आता पुढची यात्रा सगळी तुम्ही बघाच कशी आहे.
50 रुपये याला.
कुठं काय झाली तिकडे गेली.
खाली आली असेल, मध्ये असेल, चढत असेल नाही विघ्नाच्या पाठीमाग आहे.
लय टाका, लय टाका माझ्या ह्याच्यात लय टाका. परत 10 रुपये दे. चला. तर दारातून रथ येऊन गेला आणि आता बघा आम्ही यात्रेत आलेलो आहे. गर्दी व्हायला लागली आणि पोरांचं सगळं पाळण्यात बसायचं, खायचं प्यायचं, खरेदी सगळं चाललेलं आहे. इकडे आता पाणीपुरी सुद्धा बघा खाऊन घेते. तर अशी छोटीशी यात्रा आमच्या गावची असते, पण इतकी भारी असते ना, मस्त एन्जॉय करायला. तर इकडं चाललेलं आहे आदिती अनुष्का. तर रथ आलेला ना दारात, तेव्हा गुलालात भरलेल्या होत्या. तर बघा त्यांचा अवतार कसा झालेला पूर्ण. मी सुद्धा, आम्ही सगळेच गुलाल आमच्या अंगावरती पडलेला होता, कारण दारात जेव्हा रथ येतो तेव्हा त्याला ओवाळतो ना आपण, ओवाळतो, ओटी भरतो वगैरे, त्याच्यामुळे. तर आता ह्यांचं बघा चाललेलं आहे आणि आता इकडं रथ पण आलेला आहे. तर आता लग्न लागतील, ती लग्न सुद्धा तुम्ही बघा.
सावकाश सावकाश, गडबड करू नका अजिबात. पुढं पायलावर बसलेले आहेत, अजिबात गडबड.
तर आता इथून पुढे बघा, एक 7, 6:30चं टायमिंग झालं आणि मग शिवपार्वतीची लग्न आहे, ती सुद्धा तुम्ही पहा. लग्न लागलेलं पण तुम्हाला दाखवलेलं आहे मी.
तारकेश्वर भगवान की, उमा पार्वती माता की.
जनसंस्थितो गणपती सूर्याक्षरा मंगलम शुभमंगल सावधान.
चुंडादंड प्रचंड शोभत असे, कंडस्थळे साजरे करणी सुंदर कुंडले मिरवते.
आणू जरा डोक खाली घे की गं.
रत्नावरी देवरी लाडो जगपाशा.
या व्यासपीठात आपण उपस्थित झाले, आपले भरपूर स्वागत. या ठिकाणी आहेर स्वीकारले जाते. आपण या ठिकाणी आहेर
एकच फटाका वाजवला.
भक्तांसाठी विनंती.
चला तर आता 7:30, 7:45 वाजलेला, लग्न वगैरे लागली आणि आम्ही आता घरी चाललोय. बघू शकताय गर्दी किती आहे, कारण आत्ताच लग्न लागलेली. म्हणजे सगळी आता आणखीन एन्जॉय ज्यांना करायचं आहे ते थांबतात, एन्जॉय करतात, पाळण्यात बसतात आणि आम्ही चाललोय घरी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. बाय.